श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील शेवटचा सोमवार आणि या दिवशी आलेल्या आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला वेगवेगळे महत्त्व आहे. स्वतः काही असते, स्वतःचे महत्त्व वेगवेगळे असते. सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर सोमवती अमावस्याच्या दिवशी माता पार्वती आणि शिव यांची पूजा केली जाते. तसेच हा दिवस पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. या दिवशी आपले पित्र हे आपल्या घरी येत असतात, म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी काही प्रभावी उपाय सेवा आपण सुद्धा केल्या जातात. तसेच हा दिवस आता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया व्रत करतात आणि माता पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी काही खास उपाय केल्याने त्यांचे लाभ आपल्याला होतात आणि कामातही सर्व अडथळे हे दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे हा अत्यंत प्रभावी असा 5 दिव्यांचा चमत्कारी उपाय. तर तो उपाय केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतात, कुटुंबावर कधीही वाईट संकट दुःख येत नाहीत, घराची मुलाची पतीची अगदी भरभरून प्रगती होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. तर शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. फक्त अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि या दिवशी अमावस्येचा परिणाम हा पाण्यावरती जास्त प्रमाणामध्ये होत असतो आणि म्हणून समुद्रात भरती आहुती येते असे म्हटले जातं. जीवनामध्ये 70% पाणी आहे आणि यामुळे याच परिणाम मानवी जीवनामध्ये सुद्धा होत असतो. पण या दिवशी जर आपण काही उपाय सेवा केला तर नक्कीच हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि चांगला ठरतो. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगणार आहे. तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. ज्या सायंकाळी हा उपाय करणं शक्य होणार नाही यांनी सकाळी 12 वाजण्याच्या आत हा उपाय केला तरी चालेल. पण हा उपाय आपल्याला करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्याचे 5 दिवे हे तयार करायचे आहे. तर हे तयार करायचे आहे. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला तूप नसेल तर तुम्ही तेल देखील टाकू शकता. शुद्ध गाईचं तूप असेल तर ते टाकलं तरी चालेल. आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला दिव्यांमध्ये लावायचे आहे. त्यानंतर यातला पहिला दिवा हा तुम्हाला महादेवांच्या मंदिरात लावायचा आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्याच्या दिवशी भगवान शिवांना कच्चं दूध, दही आणि मध हे मिक्स करून अभिषेक केल्याने त्यानंतर तेथे एक दिवा लावला जातो. यामुळे आपल्या कामातील सर्व अडचणी अडथळे दूर होतात. जर तुमच्या कामामध्ये अडचणी येत असेल तर कोणतेही महत्त्वाचं काम तुमचं होत नसेल, पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्ही कोणत्याही इच्छाही पूर्ण होत नसेल तर तुम्ही नक्कीच त्या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करा. दूध, दही आणि मध हे मिक्स करून शिवलिंगावर अभिषेक करायचा आणि येथे एक आपल्याला कणकेचा शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. अशाने मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कामातील अडथळे दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसरा दिवा हा तुमच्या पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडाखाली साक्षात पितृवास करत असतात. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये सतत भांडण होत असेल, घरामध्ये गरिबी असेल, दारिद्र्य असेल, कुठलेही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, नाहीतर शुभ कार्य घरामध्ये घडत नाही, सतत जीवनामध्ये अडचणी येत असतील तर तुम्हालाही घरामध्ये अशा अडचणी असेल तर येत्या सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. करून तेथे तुम्ही एक दिवा लावा. हा दिवा कणकेचा लावायचा आहे आणि त्या झाडाखाली बसून तुम्हाला पितृसुताचा पठन करायचा आहे. यामुळे पितरांचा आनंद होतो आणि आपल्या घरातील गरिबीही संपूर्ण नष्ट होते. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. त्याचबरोबर पुढचा दिवा हा तुम्हाला हनुमानाला लावायचा आहे. जर तुमच्या घरापाशी हनुमानाचा मंदिर असेल किंवा फोटो असेल, तुम्ही तिथे हा दिवा लावायचा आहे. घराजवळ हनुमान मंदिर असेल तर सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. हा दिवा आपल्याला का लावायचा आहे तर तुमच्या जीवनामध्ये शत्रू असेल, शत्रू तुम्हाला वारंवार त्रास असेल, शत्रूंचा तुमच्या कामामध्ये अडथळे येत असेल तर शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबलेली असेल तर शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला हा हनुमानासमोर एक दिवा हा लावायचा आहे. त्यामुळे शनी दोषापासून सुद्धा मुक्ती होते. तसेच तुम्हाला हा दिवा लावल्यानंतर सुंदरकांड व हनुमान चालिसाचा पठण करायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा व सेवा आणि उपाय हे करत असतो. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्याला घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरामध्ये कायम स्थिर राहण्यासाठी, घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला लाल केसर आणि कुंकू घालून हा तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री सूक्ताचे पठण करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थापित राहते आणि स्थिर राहते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा गच्चीमध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावा आणि पितृवच किंवा पितृस्तोत्राचे पठण करा, कारण या दिवशी पितृ हे पृथ्वीवर असते. त्यामुळे आपल्याला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला असा एक दिवा हा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर अशा प्रकारे हे 5 दिव्यांचे अद्भुत चमत्कारी उपाय आहेत. तर ते तुम्ही आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरामध्ये करायचे आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. जीवनातील सर्व अडचणी या नक्कीच दूर होतील. तसेच जर तुमच्या घरामध्ये घराजवळ एखादी नदी असेल तर, तलाव असेल तर तेथे सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता. असं म्हटलं जातं की पूर्वजन अमावस्येला पृथ्वीवरती येतात. पूर्वजन पृथ्वीवर परतल्यावर त्यांचा मार्गामध्ये अंधार पडू नये यासाठी पूर्वजांनी दिवे लावले जातात. म्हणून जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे तुम्ही दिवा नक्की लावा. नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावला तरीही चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.